अरे मला जड झालाय, आरती कधी कुठं करायची आहे?
मधल्या घरानं सुरुवात करू.
अरे मी पाठ केलं नाही, दोन शंकराच्या केल्या, दोन गणपतीच्या केल्या.
आपण समीरच्या घरातून स्टार्ट करू, तिकडे उचल पावा आहे. नवीन लग्न केला ना.
मला लागले भूक भाई, लवकर लवकर करूया आपण, जाऊया. अरे तो अभि कुठे राहिला ढोलकी मॅन?
अरे मेला पक्क्या गुरुवाकडे आहे ना, ढोलकी चढवायला गेलाय.
अरे तो चढवायला गेला का उतरवायला गेला? जड झाला हा.
याला सरबरी तयारी आणि याला आलाय ना अजून.
म्हण्या 10 मिनिटाच्या तुम्ही 10 मिनिटात वाडीत. हा तुम्ही टाळ चकवा आणि पेटी घेऊन तयार राहा. हा आणि अब पीठ मळून ठेव पीठ. अरे भाकऱ्या भाजा नाही मेल्या, धुम्यावर लावाय फटकेल, भाकऱ्या भाजा आता समर्थय. हा आलो आलो, ठेव ठेव.
अरे या भाचीचा फोन पण लागत नाही, स्टॉपवर आले खरी, पण काय करणार, हा पाऊस पण किती लागतोय बघा. अगं ये, मी प्रियाला घेऊन येतो, तोपर्यंत करून ठेव काहीतरी जेवण बिवण.
हा जावा लवकर, पाऊस लय धरलाय.
जास्वंदीच्या फुलात मला गणपती दिसला ग, मला गणपती दिसला.
चंदती की रात भर पर स्पर्श हो शांत घगर, हातात हात धरू फिरू पुण्याची आठान तेरू.
हॅलो हॅलो हॅलो,
काय आपला काय बोला?
मी दत्ताराम शितपांकडे आले, मला त्यांचं घर दाखवाल का? मी त्यांची भाची आहे, मुंबईवरून आले गणपतीसाठी.
मुंबईवर ना
मुंबईवरून नाही, मुंबईवरून आले.
आता आता आता
जरा मला त्यांचं घर दाखवाल का तुम्ही?
अहो मला अहो तू करू नका हो, मा सगळे गावातले लोक अभि बोलतात, प्रेमान अभिच बोला.
बरं ठीक आहे. अभि, मला त्यांचं घर दाखवशील का?
Yes yes of course, his side his side his side घर Dattaram Shitap house.
ठीक.
This is a पायऱ्या.
ओ
हा this is a cement and this is a पायऱ्या. 10 years ago this is a खडबडीत रस्ता. हा then after पायऱ्या. <laughs> हा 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 यू जोरा जोरात नॉट चालिंग हा, स्लिपरी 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 ढँगावर.
ओ,
<laughs> हा त्याच्यामुळे जोरा जोरात नॉट चालिंग. हा तू टेन्शन नको, तू पटवता बरोबर मी.
what?
काय नाही काय नाही, Shitap house and my house near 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 near. हा मी पण तिकडच जात आहे ना, मग सोडतो तिकडं मी.
Okay okay.
मी काय म्हणतो, what is your name, नाव काय तुमचा?
Priya.
Priya Abhishek Gurav.
काय?
आपला त्या मलाप कसा आलाय ना पावसाचा बघत होतो. Not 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 मलाप ना, क्लिअर आहे. चला.
माझ्या डोईवरी भरली.
आपण ज्या व्यक्तीशी बोलत आहात तो व्यक्ती आता नेटवर्क वढत आहे. कृपया फोन ठेवावे, नाही तर सगळ्यांचे टॉवर मोडले जातील.
कोणाचा कॉल होता?
हा कंपनी कंपनी बागडे मेले कधी पण कॉल करत असा बागड्यासारखे.
हे तू वाजवतोस का?
म्हणजे काय मग काय अशीच घेतलंय काय? अख्ख्या वाडीत मी एकटाच आरती घुमव दाखव काय?
बस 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 बस.
एकटाच वाजवतो मी. तामोर दे, मी काय बोलतो, तू मुंबईत करतस काय?
हा, मी लास्ट इयरला इंजिनिअरिंगच्या.
भारी
अभि अभि अभि, अजून किती वेळ लागेल आपल्याला?
असं वाटत. हा काय करायचं, रात्र अख्खी गेली तरी चालू.
काय,
म्हणजे परबांचा घर आला लेफ्ट साइडला, इथून लेफ्ट साइडला.
आता आधी भाचीला घेऊन येतो. पहिल्यांदाच गावाला येते ना ती, कुठं अडकले काय समजत नाही.
वासाला राहायला कुठं रे हा?
अरे तात्याला तात्याला तापलेले दिसतात का? बस काय बोलू नको काय.
अरे पोरानो, इथं काय बसून करताय वांद्रासारखे?
कंदील लावता, दिवाळी आहे ना.
मला उलटा बोलतोस तू? मला शिंद्यांचा ना रे तू?
हा.
हा काढतो तुझी बरोबर. आता जरा मी घाईत आहे म्हणून मैताला जातोय, येतोय
तात्याला कुठं जाता वाय?
बघितलंस?
भाचीला आणायला जातोय म्हणून, नाही तर तुझी बरोबर किटला उडवली असती.
तुला सांगितलं होतं त्याच्या नादाला कशाला याला बघितलं ना कथा करतात ते.
ह्या आमच्या गावातनं ना खालनं ना रेल्वेचा रूल जातो.
इथून ट्रेन जाते का?
नाही नाही विमानात जातात खालनं.
अभि तू खूपच Comedy आहेस हा.
आता मी जन्मापासून आहे. मी काय बोलतो, तू राहणार किती दिवस आज गणपतीचा?
हा बोल ना. मी आता विसर्जन पर्यंत आहे.
यस चान्स आहे.
काय झालं?
मानेत ना माझ्या ढोलकी मुलं जरा आकडी आली.
मी घेऊ का हे?
नको नको, तू कशा घेता? नको नको, ढोलकीकडे मी तूच पण घे.
हातात हात धरून फिरू, तुलाची आठवण धरू.
मी अजून कुठली तरी पोरगी आणणार आहे.
कशी भाता झालेत ना ही
ए चला बघायला चला, मुंबईकडची आहे.
केळीची झाडा पण आमची
अरे अभि, तुझ्या वाडीतली मोरं अशी मागे काय येतात आपल्या?
वाडीतली मोर. चला तिकडे. याला काय सत्यनारायणची पूजा आहे का आमची दोघांची? अगं असाच बोलव, कधीतरी होईल ना पुढं.
काही या तुझं,
आयुष्य माझ्या मारला गेलं. अगो आलो गो, थांब थांब.
स्वप्नात विरायला
ते अभिंड कुठली पोरगी आला यालास.
चंदती की रात भर पर स्पर्श हो.
घर आला, घर आला, घर आला मामाचा. हा what rubbish या नॉनसेन्स.
हे तुझे मित्र आहेत का?
हड हड. अरे हे मेले वाडीतले भंगारवाले मेले. चल चल चल, तू तू चल. हा बा घर आहे इकडे.
घालू काय टाकले गो?
मात पकड, मात पकड, पडशील या पडशी या बुलबुटीत आहे. ए आमच्या कोकणात कसा it's a very slippery. ये ये इकडे अलगत ये, अलगत ये. ओ काकीनू बाय आली बाय. आणि माझी बाबू पण आली.
अगं प्रिया, आलीस तू?
हो वहिनी, आली. मामी कुठे आहे?
मामी मोदक बनवते. अगं बाबा तुला घ्यायला गेलेले ना?
मामा तो तर मला भेटलाच नाही.
मग तुला आणलं ना कोणी?
मी अभि गुरव स्वतः आणला.
नाही आणलं.
नजर घालताय का? मुंबईत आलंस ना तू, म्हणून आमच्या कोकणाशी
मुंबईतनं आलीस ना पहिल्यांदा? आल्या गेल्याची भूताखेताची या Abhishek Guravची नजर घालून जाऊ दे ग बाय.
शपथ हात पकडला माझा. मी येतो, इथंच आहे मी, संध्याकाळी येतो मी. पुरे हो मी हाय. कधी लागला बघ, खालीच घर आहे माझा. कॉल कर नंतर हाक मारला तरी चालू.
आम्ही पण हाव, आम्ही पण आहो.
ए भंगारवाला काय पोरीसाठी काय मी आणलाय मुंबईत, मी बघत पहिला माझ्या तुझी वहिनी बोलायचा.
पोरीसाठी आम्हाला भंगारवाला मला
तू बघितलाच पहिलं तर मग आम्ही काय करायचा?
तुम्ही काय करायचं म्हणजे काय रम्या कांचा बोडीन वहिनी बोलायचा.
पाचला पडा बोलू नकोस, ही आमची आहे. आम्ही पहिली दोघांनी बघितलेली पहिली तिकडे.
तुझी वांढरा तोंड तोंड बघ तुझा वांढरा. हा? ते आईला वहिनी बोलायचा, मला डोक्यात दाबू नको. पाला पाला मेला खवाली वहिनी खवाली वहिनी खवाली मारा पाला पाला मेला वहिनी आली.
आमच्या घरात येतात भांडायला, जावा तुमच्या दारात.
काय बोलता वहिनी, झालं का तुमचं जेवण?
चाललंय हे काय काय मग कसं वाटलं आमचं गाव?
खूप मस्त, खूपच ऑसम आहे. मला तर खूप मजा येणार आहे आता इथे. मी लहानपणी म्हणजे 12 वर्ष आधी मी इकडे यायची आणि आता मी 12 वर्षांनी आले, खूप मजा येणार आहे मला.
मग मुंबईला काय बॉयफ्रेंड बिॉयफ्रेंड आहे की नाही?
नाही, बॉयफ्रेंड वगैरे काही नाही. मला तर कोकणातलाच मुलगा पाहिजे बाबा.
आई शपथ कोकणातला बोलली, कोकणातला बोलली, कोकणातला मेलच मेला कोकणातला वांढरा. माझ बोलली, मी पहिला आलो होतो, मी घेऊन आलो होतो.
चॉकलेट हिरो आहे येड्या.
चॉकलेट कोळशा मेल्या तुटीतल्या आणि तू चॉकलेट यायला माझी आई. वहिनी इथं ना जरा तडा गेलाय रम्या. दादा सांगा ही सिमेंट भरून टाका आणि ही ही इथं झाडाप पण मारा, इथं झाडाप माराय सांगा. चला आता आपला झाडाप काढल चल इथून.
जाताव का त्या तडा भरून तुमच्या? अगं प्रिया,
वहिनी, गणपतीला काय बरं आवडतं?
दुर्वा.
मग मी घेऊन येऊ का?
मी आणते, लांब जावं लागतं तिकडे.
बरं ठीक आहे. अरे हे काय अभि?
अगो दुर्वा दुर्वा गणपती बाप्पासाठी.
Oh thank you, so sweet of you.
हा हा thank you thank you. बघ फुला पण आणल्या तुझ्यासाठी मी.
Oh किती क्यूट आहेस तू अभि, thank you.
आई शप्पथ. मी काय बोलतो, चल आपण जोड्यांचं पाया पड्या जाऊया, गणपतीसाठी आणलेत ना. मी सांगायला तू टेन्शनच घेऊ नको.
पण्या अभिन दुर्वा दिला ना, आपण काहीतरी वेगळं, आपण हे प्रियाला देऊया.
दुर्वा दिला वेगळं ते असं.
<laughs> नाही मला वहिनी, हे दुर्वाला देतो. ओ सॉरी सॉरी, प्रियाला द्यायचं, तिला खूप आवडतं ना म्हणून दुर्वा.
अरे वांद्रांनू, हा दुर्वा नाही, चारा आहे चारा. तुम्हीच चरा गुरांनू, जावा गोट्यात.
बाई, तुला सांगितलं होतं हा दुर्वा येडायस काय रे तू?
गुरांनू तुमच्या गोट्यात जावा चरायला.
नाही, तुला सांगितलं होतं हा दुर्व्याला.
पोर कुठं राहिली काही कळतच नाही. किती शोधून शोधून दमलो.
हो आली ती. तुम्ही कुठे होतात?
आली? कशी आली?
अरे मामा, मी आले. तू कुठे होतास? तो अभि घेऊन आला मला.
कार्टा, अगं तो तुला माहिती नाही, वाडीतला कसा डांबरेट मुलगा आहे तो. आत्ता काय खरं नाही.
हो चला आतमध्ये, तुमचंच काय खरं नाही, नैवेद्य बनवायचं आहे.
वहिनी, मला ना मोदक खायची खूप इच्छा आहे.
अगं त्याला ना 2 तास लागतात.
2 तास?
घे मोदक, मी बनवला स्वतःच्या हातान.
Thank you, so sweet of you Abhi.
Sweet बीट काहीतरी बोलताय. मी काय बोलतो माहिती आहे, 5 मिनिटात गव्हाचा बनवून आणतो.
प्रियासाठी खास.
काजूचे तूच खा मेल्या, सकाळपासून भुकवालताय आमच्या घरात.
निरळावरी कर, निरळावरी कर ठेवणे वाणी पाहे. आलिया गेलिया हाती धाडी निरोप, हाती धाडी निरोप. पंढरपुरी आहे, पंढरपुरी आहे माझा माई बाप.
माझे माऊली माऊली हे माझे माऊली, निद्रावरी कर, निद्रावरी कर ठेवली वाट मी पायी. माझी हाय माझे माझे माझ्या माझ्या.
आरती करा.
गणपती बाप्पा मोरया.
सदा सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणी देह माझा पडावा.
उपेक्षू नको गुणवंतानंता गणेश उडा राणा शिवचंद्र मौळी मणींद्र माता मुकुटी झाळी.
रघुनायका आता कैलास कारुण्य सिंधू भवदुःखारी, तुझ वीण शंभो उडा मोरया मोरया
मज कोण तारी. मी बाळताने, तुझीच सेवा करू काय जाणे. अन्याय माझे कोट्यान कोटी, मोरेश्वरा बाळ तू घाल पोटी. उडाला कपितो उडाला, समुद्र उलटोनी लंकेशी गेला.
उडाला उडाला
लंकेशी जाऊन विचार केला, नमस्कार माझा तया मारुतीला.
जय जय
जय रघुवीर समर्थ. गणपती बाप्पा
मोरया. अगं ये प्रिया, प्रसाद दे सगळ्यांना. लाईनीत घ्या, व्यवस्थित घ्या.
ताते यार माझी मेला कांचालाच पडला.
मेरा अभी
ए अबो वाचताय बघ त्या सख्याकडे वाचताय वाटतो.
त्यांच्याकडं काय बोलतोस काय?
अरे पावभाजी आहे त्याच्याकडं. मग पावभाजी आहे त्याच्याकडे. आरतीच जाऊया चल, कसली पावभाजी भेटेल माहितीये खाय आहे.
चल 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 आज चला चला चल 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 चल.
चला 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 चला, पावभाजी आहे, पावभाजी आहे, चला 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 पावभाजी. गंडवला रे गंडवला, वांद्रासनी गंडवला. आलू आलू.
देवा, मला ना छान असा कोकणातलाच मुलगा भेटावा, जो माझ्यावर प्रेम करेल, माझ्यावर खूप जीव लावेल. प्लीज माझं एवढं ऐकशील का देवा?
बालिके, तुझी इच्छा पूर्ण झाली आहे बालिके.
कोण?
डोळे उघड.
कोण आहे देवा?
तुला ज्याने मागाशी स्टॉप वरून इथपर्यंत आणलं तो तुझा जीवनसाथी आहे.
कोण तो? अभि?
हो हो अभि बोल.
नाही देवा नाही, मला माझ्या आयुष्याची वाट लावून घ्यायची नाहीये.
बालिके, तोच तुझा होणारा नवरा आहे.
नाही देवा, माझ्या आयुष्याची वाट लागली तरी चालेल, पण तो मला नकोय.
तू प्रकट झालास का इकडे?
नाही नाही, वहिनी, मी तर झुंबर तुम्ही चिपळूणात घेतला की संगमेश्वरात घेतला?
तुझी झुमरा काढ.
अरे नको माहिती, अरे नको, अरे मारू नको याला, सगळी मेला मारत.
जा सांभाळून.
हो चल वहिनी, येते.
हो काळजी घे,
मामी चल, बाय बाय वहिनी, बाय बाय.
काळजी घे.
हो हो हो.
पोचल्यावर फोन कर. हा चप्पल कुठे आहे तुझी? जा, जाशील ना की येऊ? हा चल.
चल बाय.
सोडून चाललं गो, सोडून चालला.
सावकाश.
चला पाटणं चला, पाटणं चला. शेंबूट शेंबूट माझ्या बावलट चला.
हो गुळगुळीत झालंय खाली.
अरे आता प्रेम झाला होता रे, कसा गेलस गो, कसा गेलस गो.
काय येईल ना आता गाडी?
येल येल एसटी येईल आता, 4ची एसटी हा येईल आता. कंडक्टरा जागा ठेव रे, माझ्या बापला जागा ठेव.
एवढा उशीर कसा लागला?
आता फोन टाकेन तुझे मी.
मी चॉकलेट बॉय आहे रे.
हा चॉकलेट रकार लावतो तोंडात. ही कुठली गाडी आली? 4ची वेगळीच गाडी अशी.
जा बाय,
चल प्रिया.
अरे कुठे होतास तू? किती वेळ झाला?
अरे ते आपल्या चहा पाण्याचं आमंत्रण देत होतो ना, तिकडे उशीर झाला.
मावशीची चहा पाणी असं भाव असेल त्याचा. कारण अरे माझ्या असा हात लावला होता, माझ्या हात.
सांभाळून जा दोघं पण. चला पोचल्यावर फोन कर, पोचल्यावर फोन कर.
अरे माझी सोमोशी करणारच नाही. टाटा गो टाटा.
टाटा.
ए दादा सांभाळून नेतीस बहिणी, सांभाळून ने तुझ्या.
चांगलं आहे गे, घेऊन जा.
अरे नाही, माझा असा हात लावला नव्हता, वेड आहेस का? माझे सोनू कर वहिनी. मग हा दादा कोण दादा कुठे घेऊन कुठे गेला?
अरे मेल्यानु ठरलंय त्यांचं, आसुरड्यात दिली तिला, परवाच मीटिंग झाली.
अरे काय सांगताव का?
माझ्या मामाला सांगितलं होतं पोरगी बघितली, आता ती पण गेली.
वाटोला तुझा वाटोला. माझे सोनू, माझे सोनू न्याला, माझे सोनू न्याला र, माझे सोनू न्याला. देवा, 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 त्याच्या माझी पेढीवर न्यावा.